जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे रेवा फाउंडेशनच्या वतीने 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचे पूजन करून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. नंदुरबार येथे रेवा फाउंडेशनच्या वतीने जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने रेवा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर समिधा नटावदकर पाने यांनी नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरात असलेल्या आदिवासी महासंघातर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचे पूजन करून विनम्र अभिवादन करत जागतिक 9 ऑगस्ट आदिवासी गौरव दिन साजरा केला. यावेळी रेवा फाउंडेशनचे आकाश पाने, शशिकांत वाघ, भीमसिंग नाईक यांच्यासह आदिवासी महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.